नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत अवंतिका हे पात्र साकारणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच rutuja kulkarni. ऋतुजाची ही भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करत आहे. तिने आजवर स्वाभिमान शोध अस्तित्वाचा, लकी, जीव झाला येडापिसा आणि सध्या ती घरोघरी मातीच्या चुलीमध्ये काम करताना दिसत आहे. एवढंच नाही तर तिने मिस इंडियामध्ये देखील पार्टिसिपेट केलं होतं. तिने तिच्या करिअरची सुरुवात अगदी बालवयातच केली आहे. तर अशा हरहुन्नरी अभिनेत्रीचा होणारा पती कोण हे आज आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री rutuja kulkarni हिच्या खऱ्या आयुष्यातील होणाऱ्या नवऱ्याचे नाव रुचिर गुरु असे आहे आणि तो देखील मराठी अभिनेता असून तो सध्या झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत काम करत आहे. या दोघांचे अनेक रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर ते शेअर करताना दिसत आहेत. तर तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.